एकोणीसशे बासष्टमध्ये चीनचे भारतावर आक्रमण झाले. त्यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी वसंत बापट यांनी उत्तुंग आमुची उत्तर सीमा हे रणगीत रचले होते. ते त्या काळात अत्यंत लोकप्रिय गीत झाले होते. आजही चीनचा आपल्या सीमेवर आक्रमणाचा विचार आहे. या परिस्थितीमध्ये हे रणगीत परत एकदा सर्वांच्या समक्ष मी सादर करीत आहे. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू. परक्यांचा होता हल्ला प्रत्येक घर बने किल्ला. परक्यांचा होता हल्ला प्रत्येक घर बने किल्ला. हे कोटी कोटी भुजदंड होतील इथे ध्वजदंड. हे कोटी कोटी भुजदंड होतील इथे ध्वजदंड. छातीची करुणी ढाल लाल त्या संगिनीस भिडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. बलवंत उभा हिमवंत करी हैवानाचा अंत. बलवंत उभा हिमवंत करी हैवानाचा अंत. हा धवलगिरी हा नंगा हा त्रिशूळ कांचन गंगा. हा धवलगिरी हा नंगा हा त्रिशूळ कांचन गंगा. जरी झुंड पुंड शत्रूंची आली खिंड खिंड अडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. जरी हजार अमुच्या जाती संकटामध्ये विरघळती. जरी हजार अमुच्या जाती संकटामध्ये विरघळती. परचक्र येतसे जेव्हा चौदांची एकच जिव्हा. परचक्र येतसे जेव्हा चौदांची एकच जिव्हा. मग पक्ष पंथ जरी मतभेद अमुचे सागरात बुडवू. मग पक्ष पंथ जरी लक्ष आमुचे सागरात बुडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू. अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू.
अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, धावून तिथेही जाऊ स्वातंत्र्य मंत्र हा गाऊ, धावून तिथेही जाऊ स्वातंत्र्य मंत्र हा गाऊ. आम्ही न कुणाचे दास नवा इतिहास पुन्हा घडवू, उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू. अभिमान धरू बलिदान करू ध्वज उंच उंच चढवू. राष्ट्राचा दृढ निर्धार करू प्राणपणे प्रतिकार, राष्ट्राचा दृढ निर्धार करू प्राणपणे प्रतिकार. ह्या नसा नसातील रक्त जाळील असुरी तख्त, ह्या नसा नसातील रक्त जाळील असुरी तख्त. स्वातंत्र्य बंधुता समता यांचा घोष सदा घुमवू, स्वातंत्र्य बंधुता समता यांचा घोष सदा घुमवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा इंच इंच लढवू, अभिमान धरू बलिदान करू ध्वज उंच उंच चढवू. बोलो भारत माता की जय. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.